कालिना विधानसभा मतदारसंघातील Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार संजय पोतनीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुर्ला परिसरातील वॉर्ड क्रमांक एकशे सदुसष्टमध्ये विविध विकास कामाचे भुमीपूजन करण्यात आले. यावेळी कुर्ला पश्चिम परिसरातील पाईप रोड येथील मायकल चाळ, खन्ना बिल्डिंग, कादर बिल्डिंग येथे ड्रेनेज लाईन लादीकरण व नागरी सुविधांच्या कामाचा शुभारंभ आज करण्यात आला.
आमदार संजय पोतनीस यांच्या माध्यमातून विविध अशी कामं प्रत्येक ठिकाणी होतच असतात आणि या भूमिपूजनासाठी तुम्ही इथे प्रामुख्याने आलात हे वैशिष्ट्य. कारण आमचं एक वैशिष्ट्य आहे की ज्या ज्या ठिकाणी आम्ही भूमिपूजन करतो त्याची आम्ही प्रसिद्धी घेत नाही, कारण आम्ही उंटावरून शेळ्या हाकणाऱ्यातले कार्यकर्ते नाही आहोत. आमचं कामावर लक्ष असतं आणि कामावर उद्घाटन झाल्यानंतर तिथल्या स्थानिक लोकांना कळतं की या आमदाराने काम केलेलं आहे, त्यामुळे दिखावा करण्याची गरज नसते. त्यामुळे पण आज पहिली वेळ तुम्ही आलात की उद्घाटनाच्या प्रसंगी, त्यामुळे तुम्हाला धन्यवाद देतो.
बरं, काय काम आहे आणि कुठे करण्यात आले हे सांग.
ॲक्च्युली मायकल चाळमध्ये इथे पोतनीस साहेब ज्यावेळी प्रचाराला फिरत असताना त्यांनी पाहिलं होतं की इथे विविध प्रकारची अजूनही काही कामं झाली नव्हती आणि ते देख पाहिल्यानंतर की इथे आता जे ड्रेनेज लाईनचं जे काम आहे त्याचे चेंबर जे आहेत त्या चेंबरचे दुरुस्तीकरण आणि ते ड्रेनेज लाईनकडे चॉकअप असेल ते पूर्ण क्लिअर करून इथलं संपूर्ण लादी करण्याचं काम आमदार संजय पोतनीस यांच्या फंडातून माध्यमातून इथे चांगल्या प्रकारे ते करण्यात येईल.
ओके
आणि इथे त्या ह्या लोकांचं जे सहकार्य आहे आणि या लोकांनी जे आम्हाला लेटरच्या माध्यमातून एक विनंती पण केली होती की बाबा असं असं काम करा आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच आपण ते काम इथे हातात घेतलेलं आहे. ते लवकरात लवकर पाऊस यायच्या आधी आपण ते पूर्ण करू.
ओके
पिछले तीन साल से हमारे यहाँ नगर सेवक कोई है ही नहीं और इन लोगों ने इलेक्शन डिले करते करते कम से कम तीन साल इन लोगों ने खींच दिया.
हम्म.
ये बार हम लोगों ने हमारे चाल की हालत इतनी ख़राब है कि हर थोड़ी दिन में ना पानी भर जाता है और वो गंदगी में हम लोग को चलना पड़ता है.
कौन है? बल्लू है क्या?
हम्म.
ए बल्लू, बल्लू आराम से बेटा.
कुछ दिन पहले हम लोग जो है पोटनीस साहब के पास गए और पोटनीस साहब को हमने लेटर दिया कि भाई हमारे इधर की चाली की बहुत समस्या है और आप भी आए थे इलेक्शन में पद यात्रा के टाइम में, आपने भी देखा था कि कितनी समस्या है. तो उन्होंने बोला ठीक है, वो समस्या का समाधान करेंगे, आप लोग की जितना हो सकता है हेल्प करेंगे. और उन्होंने आज के दिन चुना और आज के दिन आपने देखा नारियल पूजन भी हो गया, जब भूमि पूजन हो गया और इंशाल्लाह आगे काम भी बहुत जल्दी होएगा और हम लोग का सहकार्य रहेगा कॉन्ट्रैक्टर के साथ भी और उनके लेबरों के साथ भी, और काम अच्छे से अच्छा करके चाहिए, इसकी उम्मीद हम लोग करते हैं बस.
ओके,
के में काम हो रहा है और हमारी शैलियों में ज़्यादा प्रॉब्लम है गटर का और लादियों का, तो उनके उनके अंदर हमारे को सहयोग के अंदर हमारे को अच्छे से अच्छा काम करके हो जाए और हमारा सबसे बहुत आभार है उनके.
नेतृत्व में काम हो रहा है, सहयोग
ठीक ठीक.
अपने आमदार
संजय पोतनीस साहब को हम लोगों ने लेटर दिया काम के लिए, उन्होंने काम के लिए हमको बढ़कर हमारे साथ आए. हम उनके बहुत आभार मानते हैं और ये काम जितना जल्दी हो जाए, यहाँ के लोगों को राहत मिले, यही हम उनसे उम्मीद रखते हैं।
यावेळी कालिना विधानसभा प्रमुख शोभन तेंडुलकर, उपविभाग प्रमुख राजू परब, शाखा प्रमुख विलास मोरे, बाबू आणेराव, विवेक धुरी, महेश अनपट, मयुरेश शेट्टे, सोनल मोरे, सलीम शेख, प्यारे मिराज, साबिर सिद्दीकी, हनीफ शेख, मंसूर खान, आलिम खान, अहमद शेख यांच्यासह शिवसैनिक व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.